Zee twenty-four News.
Navi Mumbai Vashi येथे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नॅशनल लेव्हल ओपन मार्शल आर्ट चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये पुणे येथील समर्थ police line amateur and professional kick boxing असोसिएशनच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांकाचे चॅम्पियनशिप यशस्वीरित्या जिंकून आणले. यामध्ये सहभागी संघ हैदराबाद, भुसावळ, जळगाव, लातूर, पुणे, लोणावळा, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली व मुंबईतील तब्बल तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर मुलांनी सहभाग घेतला. एकूण सहा गोल्ड मेडल, आठ सिल्वर मेडल, सोळा ब्रॉन्झ मेडल विद्यार्थ्यांनी जिंकून मिळवले. असोसिएशनचे उपाध्यक्ष श्री सुनील सांबारे सर, प्रशिक्षक अद्विती पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सराव करत होते. असोसिएशनचे अध्यक्ष आणि राष्ट्रीय खेळाडू संतोष तलावडे सर, संदीप कदरे सर, संतोष धायबर सर, संतोष गाजरे सर, सिलंबम असोसिएशनचे कुंडलिक कचाले सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच अँटी क्राईम इंटेलिजन्स ऑर्गनायझेशनचे नॅशनल प्रेसिडेंट श्री राज शिंदे सर, रील स्टार व अभिनेते धम्मध्यान शिंदे व झी ट्वेंटी फोर न्यूज या चॅनेलचे संपादक विनोद शिंदे यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली व कुंफू हुशू असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे प्रेसिडेंट शिबू सर यांच्यासह स्पर्धकांना त्यांनी प्रोत्साहन देत त्यांना अवॉर्ड दिले व त्यांचे कौतुक केले व ही स्पर्धा सर्वांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडली. पाहत रहा Zee twenty four news.
Zee twenty-four News.